नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर लाल परीला बाय करून आपण पोहोचलो Kudal शहरामध्ये. तर फायनली मित्रांनो, आज आपण भरपूर काही घेऊन आपल्या घरी जायचं आहे. तर या आपल्या कोकणामधलं काय स्पेशल आहे ते तुम्हाला दाखवतो. तर आता आपण जाणार आहे श्री कुडालेश्वर देवाच्या मंदिरामध्ये. हे Kudal शहरामध्ये आहे आणि हे खूप प्राचीन मंदिर आहे. तर इथे खूप लांबून स्थानिक येतात दर्शनासाठी. तर मित्रांनो, या मंदिरामध्ये आल्यानंतर तुम्हाला खूप काही बघायसारखं भेटेल. सुरुवातीला मिठू माऊलीची तुम्हाला मूर्ती भेटेल. हिचं दर्शन घेतल्यानंतर आपण आतमध्ये जातो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या मंदिराची काय रचना केलेली आहे. असे आपल्याकडे तुम्हाला मंदिर दिसण्यात येणार नाही आणि याचा इतिहास पण खूप मोठा आहे. तर तुम्हाला मी थोडक्यामध्ये याची इन्फॉर्मेशन देतो. तर मित्रांनो, या मंदिरामध्ये लाकडाचं काम जास्ती करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यावरती कोरीवकाम खूपच छान प्रकारे करण्यात आले आणि कौलांचं जास्तीत जास्त यूज इथे करण्यात आलेले आहे. आणि आपल्याकडे कसे पत्रे वगैरे काय काय आणि किंवा स्लॅबमध्ये करून घेतात, पण तुम्ही पाहू शकता इथे नक्षीकाम किती चांगल्या प्रकारे केले ते या लाकडांवरती. आणि हे खूप जुनं स्तंभ आहेत. इथे हे सात का आठ स्तंभ होते आणि हे आपले इथे आहेत श्रीदेव कुडालेश्वर यांची मूर्ती. तर तुम्ही मित्रांनो पाहू शकता. तुम्ही जर Kudal शहरामध्ये आलात तर या मंदिरामध्ये नक्की भेट द्या. तर मित्रांनो, थोड्या वेळपूर्वी इथे इथले स्थानिक आलेले गारणं घालायसाठी, पण माझा मित्र बोलला जाऊन मला त्यांचे व्हिडिओ काढ, ते गारणं घालायला लागलं. तर मला काय समजलं नाही गारणं म्हणजे काय. तर आपल्याकडे जसं आपण नवस करतो तसं इकडे त्याला गारणं असं म्हणतात. तर तुम्ही इकडे आला तर तुम्ही नक्की एकदा त्यांना ऑब्झर्व करा. अरे बाबा, आता काय सीन झाला भाई, पेट्रोल संपला. अरे बाबा, आता तुम्हाला काय सांगू, आता ढकलत घेऊ का काय गाडी असं झाला. पण नाही भाऊ, आता आपल्याला रेनकोट घालायचं आहे, कारण की इकडे पाऊस खूप पडायला लागला आहे. तर रेनकोट आता उचलला आणि हाता बघा कसा अनबॉक्सिंग करतो. अनबॉक्सिंग चालू आहे मित्रांनो. आता तुम्ही पाहू शकता आमचा भाऊ कसा हा आता हा रेनकोट वेअर करतो. तर बघा,
भाऊने आमच्या केलीच्या पाण्याचा रेनकोट काढलेले आणि त्याचे चष्मा पडलेले, तुम्ही पाहू शकता. आणि भाऊ आता आमचा वेअर करणार आहे आणि तो दिसतो आता इथं.
काय बोलतात त्याला? नाही ते
आता ओपनिंग चालू आहे मस्त रेनकोटची, तुम्ही पाहू शकता. आणि याचं काय आपल्याला काम नाही म्हणून ते फाटून गेलं. तर असाच वेअर करून आता बघूया कसा दिसतो आमचा भाऊ. हा हिरो दिसतो, हिरो. ये ये <laughs> इसे कहते आ गरिबी में आटा गिला. आणि फायनली भाऊचा डोका हा मुंडका बाहेर आलेला आहे आणि भाऊने आमचा फोन काढला. हॅलो, मेले बाबूने ताना या
तो बोल मेरी जान, क्या बोल दी.
आणि तो आमची ग्रँड ओपनिंग चालू आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि ही ओपनिंग करायसाठी तुम्ही मला तुमच्याकडे बोलू शकता, मी तुम्हाला ओपनिंग फ्रीमध्ये करून देईल. तर आपल्या रेनकोटला एक खासियत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि यांच्या नाही, कारण की याही घेतलेले शंभर वाला आणि मी घेतलेले दीडशे वाला. फरक आहे भाऊ पन्नास रुपयाचा.
पन्नास रुपयात नाडा आलाय फक्त.
पन्नास मध्ये भरपूर काय होतं मित्रांनो. पन्नास रुपयामध्ये तुम्ही मापोली फिरून येऊ शकता आणि पाणीपुरी पण खाऊ शकता, ती पण दहा रुपयावाली. ज्यांना माहीत असेल ते जाऊन येईल आणि ज्यांना नसेल माहीत ते घरीच थांबतील आणि काही नाही करणार. अरे चष्मा घेतला आपला दीडशे रुपयावाला. हो हो. आणि आपल्या इथे व्हिडिओ काढण्यात नाही आलेली, पण ते थोडंसं मिसआउट केलं आणि आपले लागलेले आहेत. हे काय रे? हा, तर हे टाइमपास दिलेलं असते, हे असते दीडशे रुपयाचा एक्स्ट्रा रुमाल तोंड पुसण्यासाठी.
हो, दीडशे रुपये का एक्स्ट्रा एक्स्ट्रा रुमाल.
तर मित्रांनो, आम्ही जो रेनकोट घातलेला त्याला रेनकोट नाही बोलू शकत, त्याला तुम्ही तारपत्री बोलू शकता आणि तारपत्रीच आहे आणि दीडशे रुपयामध्ये चिपकवलेले आणि याला शंभर मध्ये. तर तुम्ही काय पण घ्याल तर थोडा विचार करून घ्या. आणि या तुम्हाला आता आम्ही फिरवतो मालवण. काय बोलतो भाऊ?
मी पन्नास रुपये प्रॉफिट मध्ये आहे.
तर हा पन्नास प्रॉफिट मध्ये आणि मी पन्नास घाट्यामध्ये, तरी पण आपण जाऊया मालवणमध्ये, फिरूया आणि मजा करूया. तर या मालवणला भेटू. तोला जमाने के लिए हम पहने हैं रेनकोट और हम जाएंगे अभी बैंकॉक. बैंकॉक में जाने के लिए आपको यहाँ से सीधा रास्ता मिलेगा और यहाँ से अभी ट्रेन गुजरने वाले आप देख सकते हैं. और ट्रेन I, one two three नहीं आई तो ठीक है, हम जाते हैं अभी मालवण को. तो आपको हम आगे मिलते हैं. था था.
तर मित्रांनो, तुम्ही हा व्हाईट कलरचा बंगला बघता, वा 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 वा, हा आपल्या प्रथमेश भाऊच्या सासऱ्याचा बंगला आहे. तर तुम्ही इथे जाऊन चाय पाणी पिऊन या मस्तपैकी. आणि आता आपण फायनली पोहोचलेले आहेत मालवणला आणि तुम्ही पाहू शकता मालवणचा बीच आणि समोर आहे आपले राजकोट. तर या तुम्हाला मी जवळून दाखवतो आणि तुम्ही आणखीन मजा घ्या आणि लॉब उचवा आणि पर्यटकासोबत जाऊन आंघोळ बिंघोळ करून घ्या मस्तपैकी. तर तुम्हाला कसे वाटले आपली भाषा आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा विसरू नका. आणि इकडे महाराजांची मूर्ती, तर या तुम्हाला मी ती जवळून दाखवतो मित्रांनो. आणि ते फायनली प्रतिभा भाऊनी एंट्री केलेली आहे, ते तुम्हाला दिसण्यात नसेल. आणि फोन पडला आणि आपल्या काशी घातली, कारण की पाऊस आलेला म्हणून आता पळायला लागेल इकडं, नाही तर आपले लागणार आहेत भाऊ. तर फोन पडला, उचलला कसा बिसा भाई, शंभर रुपयाचा खर्च आला, कारण की स्क्रीन गार्ड गेली आपली कमान. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे पाऊस आलेले आणि प्रथमेश भाऊचा काय पोच जात नाही, याला आता फोटोच काढायचा, याला काय सांगू भावाला. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा नितलगार पाणी आणि मालवणचा सुंदर असा किनारा आणि ते श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, ती आपण थोड्या वेळानंतर बघायला जाणार आहे. आणि गेली दिवाळी गेली, दसरा गेली, तरी पण अजून पाऊस चालूच आहे. आणि या पावसामुळे आपल्याला काय जास्ती सहजासहज तुम्हाला मी दाखवू नाही शकलो. तर मित्रांनो, त्याच्याबद्दल तुम्हाला मी सॉरी पण नाही बोलू शकत आणि तुम्हाला thank you पण नाही बोलू शकत. मी काय बोलू काय मला समजत नाही, कारण की मला लागली खूप भूक. तर या पहिला जाऊ जेवायला. आणि आता बघा हा कसा खातो बाई. पण यांनी खायच्या आधी तुम्हाला मी सांगतो, कारण की वाजलं तर किती चार आणि त्याच्यामुळं मला काय बोलू ना काय नाही असं झालं आहे. आणि जर तुम्ही मालवणला आला तर तुम्ही मालवण स्टाईलमध्ये जेवण जेवा, चायनीज बिनीज खाऊ नका, याचा काय मतलब नाही. घरी पण त्याचं खातो, इथं पण त्याचा काय फायदा बाई. आणि आता आपण आलो श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बघायला. तर मित्रांनो, तुम्ही मालवणला आल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी आकर्षित करणारे ती आहे ही श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणि राजकोट किल्ला. तर मित्रांनो, तुम्ही इथे आल्यानंतर मालवणच्या कोणत्याही किनारपट्ट्यावरती उभे राहिला तर तुम्हाला ही श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती दिसण्यात येईल. आणि ही सुमारे एक्क्याण्णव फूट उंच आहे. पाऊस पण थांबलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता नजारा किती सुंदर आहे. आणि हे सर्व तुम्ही बघता माझ्या मित्रामुळं, कारण की तो मला इकडे जर घेऊन आला नसता तर मी हा सुंदर नजारा बघितला नसता आणि तुम्हाला दाखवू पण नाही शकलो असतो. तरी श्री छत्रपती शिवाजी महाराजांची एक्क्याण्णव फूट उंच असलेली मूर्ती मी पहिल्यांदा बघतो, ती माझ्या प्रिय मित्रामुळे, त्याचं नाव आहे प्रथमेश श्रीराम. तर thank you भाऊ, आणि मला आणखीन असं फिरवत राहा आणि असं मी तुझ्या जोडीला राहीन आणि राहतच जाईन बस. तुम्हाला ही श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही राजकोटला आले असाल तर कमेंटमध्ये राजकोट असेल नक्की टाका. तर मित्रांनो, हा किनारा बघा किती शांत आहे. समुद्र किनाऱ्यावरती आल्यानंतर आपल्या मनाला शांती भेटते आणि इथे आल्यानंतर आपण एक लहान बाल होऊन जातो आणि लहान पोरासारखं इकडे तिकडे खेळत राहतो.
तर मित्रांनो, तुम्हाला राजकोट आणि शिवाजी महाराजांची मूर्ती ही कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा विसरू नका. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशावरती पाहिजे आणि कुठली पाहिजे ती मला तुम्ही नक्की सजेस्ट करा. आणि हे बांबुळगाव आहे जिथे आपण दोन दिवस राहिलो, मालवणी पद्धतीचं जेवण जेवलं आणि तुमच्यामुळे इथे मला भरपूर काही शिकायला भेटलं, तर thank you. आणि हे प्रथमेशचं मोठ्या भाऊचं घर आहे. तर नेक्स्ट टाईम येईल तेव्हा मी तुला भरपूर खाऊ घेऊन येईल. आतासाठी बाय बाय.